ज्यांनी हे कुस्त्याचं मैदान भरवलं त्यांचा अगोदर सन्मान होईल आणि नंतर कुस्ती लावली जाईल.
आशिष हुड्डा विरुद्ध महेंद्र गायकवाड अशी कुस्ती असणार आहे.
तर या एक मिनिट, या कुस्तीचे संयोजक पैलवान दयानंद नाना
कारखाना लिमिटेड गुरसाळे वेणूनगर या भारत देशातल्या नाविन्य कारखान्याचे चेअरमन अभिजिताबा पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं पश्चिम महाराष्ट्रामध्ये टेंभुर्णीमध्ये माढा केसरी या मैदानचं संयोजन आणि नियोजन आणि नंबर 1 ची कुस्ती सुरुवात झालेली आहे. आशिष हुड्डा विरुद्ध महेंद्र गायकवाड जागतिक स्पर्धेमध्ये वर्ल्ड चॅम्पियनशिपला 100 किलो वजनी गटाचं नेतृत्व केलेले आशिष हुड्डा आणि जगत जगातला नंबर 2चा पैलवान महेंद्र बाहुबली, ज्याच्याकडे सोन्याची गदा आहे.
मंडळी यांची स्पर्धेत सुद्धा कुस्ती झाली, आताही मैदानी कुस्ती चालू आहे.
सलामी झडली, पंजे की पकड सुरू झाली, गर्दन केस सुरू झाली, पोलादी मनगट मनगटाला भिडले. यशस्वीतेकडे वाटचाल करतोय. यहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा. काकासाहेब गायकवाड नावाचं एक व्यक्तिमत्व येऊन गेलेलं आहे. तुका म्हणे एक मरणाची सरे आणि उत्तमाची उरे कीर्ती मागे. काकासाहेब गायकवाड नावाचा पैलवान त्या मंगळवेढा तालुक्यामध्ये संत भूमी दामाजी पंताची नगरी तिथं पाहिलेले आहेत. त्यांचा हा पुतण्या बाबासाहेब गायकवाड गावचे सरपंच आहेत. गावामध्ये अख्ख्या गावाला दिवाळी मोफत येतात. एक सरळ कुटुंबातला मुलगा आहे तो महेंद्र गायकवाड, त्याचे चुलते इथं नागनाथ गायकवाड बसलेले आहेत. अगदी मंगळवेढ्याच्या लवंगीपासून ते या माड्यापर्यंत आणि माड्यापासून तिकडं सोलापूरपर्यंत प्रत्येक गावात अभिजिताबा पाटील या नावानं एक वलय निर्माण केलेला आहे. आज त्यांचा वाढदिवस साजरा होत असताना हा जनसमुदाय पाहिल्यानंतर त्यांच्या कामाची चुणूक कळते. हे देशकार्य, हे राष्ट्रकार्य, हे समाजकार्य त्यांच्या माध्यमातून जोपासलं जात आहे. कुस्ती बघा, ज्या राजश्री शाहू महाराजांनी कुस्तीला राजश्री दिला. जन्म झाला 1874 ला कागलच्या घाटगे घराण्यामध्ये. राजगादीवरती जाण्याचा योग आला 1874 ला. 1894 ला राजगादीवरती बसले आणि पहिल्या जीवनातलं काम कोणतं केलं तर मोतीबाग तालमीची स्थापना केली. आणि मोतीबाग तालमीच्या प्रवेशद्वारावर सुंदर असं प्रेरणादायी वाक्य लिहिलं गेलं, शरीर माध्यम खरं धर्म साधनम, पहिली संपत्ती शरीर. रोप वाट लावलं त्याचं वटवृक्षात रूपांतर व्हावं यासाठी झटणारा चेअरमन. जर कार्यक्रम आवडला असेल तर सर्वांनी एकदा अभिजिताबांच्यासाठी टाळ्या करा सर्वांनी.
आणि एकदा बजरंग बलीचा जयघोष करा. पुढील काळामध्ये त्यांना बजरंग बली ताकद देईल. सर्वांनी एकदा बजरंग बलीचा जयघोष करा. बोलो बजरंग बली की. मोठ्यानं जयघोष झाला पाहिजे. बजरंग बलीची ताकद काय करते? पर्वत उचलते. त्यामुळे शिपाची ताकद आहे आबासाहेब या पोराला. त्या ताकदीचा अंदाज आलाय महेंद्र गायकवाडच्या. महेंद्र बाहुबली पुण्याच्या कोथरूड अधिवेशनमध्ये 2023 ला जलवा या महेंद्राचा बघितला अख्ख्या महाराष्ट्रानं. परत शिवराय केसरीला सोन्याची गदा पटकावली या महेंद्रानं. आशीष हुड्डा बहुत बढ़िया रेसलर है, इस इंडिया के मशहूर पहलवान है. उनकी लड़ने की खूबी है, देखिए 2000 किलोमीटर से आया है. इससे पहले कई कुश्तियां हुई है इस महाराष्ट्र में. रुबाल सिंह और असलम काजी पहलवान, सुजीत मान, असलम काजी, जितेंद्र डांगर, असलम काजी, माऊली जमदाडे, रुबाल सिंह पहलवान, किरण भगत रुबाल, समाधान घोडके रुबाल, सुजीत मान, मुन्नालाल शेख, अशा कुस्त्या पाहिलेल्या आहेत महाराष्ट्रानं. रोहित पटेल, असलम काजी, अशा कित्येक कुस्त्या या महाराष्ट्रानं पाहिलेल्या आहेत. त्यामुळं महाबली सतपाल आणि हरिश्चंद्र बिराजदार मामा अशी कुस्ती अनेकांनी पाहिलेली आहे. पैलवान दोघे महाराष्ट्राचे आहात. दोघे कुस्तीनंतर अनेक वर्ष तुम्ही जीवाचे जीवलग बनू शकता. तुम्ही परिपूर्ण विद्यार्थी दशेमध्ये शैक्षणिक घेतलेली परिपूर्ण माणसं आहात.
हात दुखायले लय माझं.
भविष्यामध्ये DYSP होण्यासाठी हा हर्षवर्धन सदगीर आसुसलेला पैलवान आहे. दोनदा महाराष्ट्र केसरीच्या गदेनं हुलकावून दिलेला पैलवान हर्षवर्धन सदगीर. एकदा 2019 ला महाराष्ट्र केसरीची गदा मिळाली कोरोना लॉकडाऊनच्या अगोदर. शैलेश शेळके आणि पैलवान हर्षवर्धन सदगीर, अर्जुन काका पवारांचे हे दोन्ही पट्टे. आणि माऊली कोकाटेचं तर या तालुक्यात, माढा तालुक्यात कुर्डवाडीला त्यांचं करिअर भरलेलं आहे. कुर्डवाडीला सराटी गाव बापू कोकाटेचा पुतण्या आणि कुस्ती क्षेत्रात देशात नाव झालं या पैलवान. नाशिक जिल्ह्याला कधीच गदा नव्हती, त्या हर्षवर्धन सदगीर पैलवान त्या नाशिक जिल्ह्याची भूक भागवली. शबास शबास. तिकडे महेंद्रन हाताचा घुटना मानेवरती ठेवलेला अग्रेसिव्ह मोड मध्ये पैलवान सदगीर पैलवान. शबास शबास. दुहेरी पटाला लागलेला आहे आणि दरम्यान कुस्ती कडेला आलेली आहे. आता थोडीशी ग्रीप करा आतमध्ये. शबास. इकडं माऊली आणि सदगीर खडाखडी कुस्ती आणि इकडं महेंद्र गायकवाड बाहुबली काहीतरी करण्याचा मनसुबा, हाताचा नौंदर पकडलेला आहे.
थोडं जातो हा, थोडं इकडं.
80 किलो वजन असताना 140 किलोचं आव्हान पेलवण्याची ताकद या मनगटात होती. ते रावसाहेब मगर, मगराचा निमगाव, ज्ञान म्हणलं तर ज्ञानबा. आणि.
पैलवान आशिष हुड्डा संपलेल्या कुस्तीमध्ये उत्तर भारताचा हरियाणाचा पैलवान आशिष हुड्डा खरा जनता को रंगावती डंकी मारून विजय झालेला आशिष हुड्डा हा पैलवान उत्कृष्ट कुस्ती मारून.
ये कई सारे बाहर के पहलवान आते हैं यहाँ पे. एक ये होता है कि आज आपने देखा है कि कई बार आपने महेंद्र गायकवाड़ के साथ कुश्ती हुई, कॉम्पिटिशन स्पर्धा में भी हुई जो कि मैट में. तो अभी आप गौरवशाली ये बात है कि आप यहाँ पे गदा विजय हुआ और महेंद्र गायकवाड़ एक अच्छा पहलवान है, महाराष्ट्र में नहीं तो पूरे देश में एक टॉप 10 में पहलवान है. तो इसके बारे में क्या बता सकते हैं? आज आपने विनर हुआ है कुश्ती के.
मुझे बहुत खुशी हो रही है कि मेरे कोच साहब है सचिन पुजारी जी, उन्होंने कुश्ती लगवाई थी महेंद्र के साथ कि मैं कॉन्फिडेंस में हूँ कि यहाँ पे हरा सकता हूँ उनको. ये मेरी उनकी तीसरी कुश्ती है, मैंने तीसरी बार हराया उनको.
ठीक. मंडळी, कुस्ती मैदान संपन्न झालेलं आहे. शेवटची कुस्ती पैलवान महेंद्र गायकवाड आणि आशिष हुड्डा अशी होती. छत्रसालचे पहलवान आहेत आशिष हुड्डा. मागच्या वर्षी आपण भेटलेलो त्या ठिकाणी त्यांना तालमी जाऊन. खूप चांगलं पहलवान आहे. विशेष म्हणजे पहलवान महेंद्र गायकवाड यांचं पण कौतुक केलं पाहिजे, कारण की ह्या कुस्त्या प्रेक्षणीय आणि खट्ट काटा कुस्त्या होत्या, त्यामुळं या दोन्ही पहलवानांचं कौतुक आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून ही तुम्हाला कुस्ती बघायला मिळाली. धन्यवाद.